हॅलो नमस्कार. तर चला आज मी तुमच्यासोबत एक recipe शेअर करते, ती आहे chana masala. आता ही ना झटपट बनणारी recipe आहे, पण ह्याच्यामध्ये ना मी कांदा आणि लसूण घातला आहे, तुम्ही नाही घातला तरीही चालतो. तर चला आपण recipe ला सुरू करू.
आज आपण पाहणार आहोत chana masala कसा बनवायचा. त्याच्यासाठी मी इथे चणे घेतले आहेत, एक कप चणे घेतले होते मी. ह्याला ओव्हरनाईट भिजत घातलेलं होतं. आता हे छान झाले आहेत आपले, फुलले आहेत, डबल झाले. इथे मी कणिक आहे जी छान ड्राय रोस्ट करून घेतलेली आहे. एवढी पूर्ण आपण वापरणार नाही आहोत, मी यातली फक्त एक स्पून वापरणार आहे. आणि इथे मी एक कांदा एक टमाटर अशी छान पेस्ट करून घेतली आहे. कच्चंच घेतलं आहे, आधी भाजून घेतलेलं नाही आहे. इथे मी तेल घेतलं आहे, तेल थोडं जास्त लागतं या भाजीला. ह्यात मी दोन तमालपत्र घातले आहेत. तमालपत्र असे छान काळे होस तर आपल्याला ह्याला होऊ द्यायचं आहे. आता आपण ह्याच्यात खडा मसाला घालूया. या पावडरची recipe मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, लिंक तुम्ही चेक करा. आता याच्यात मी कांदा आणि टमाटरची पेस्ट घातली आहे. आता आपण याला छान शिजू देऊया. थोडंसं याच्यात मी मीठ घालणार आहे, लवकर शिजावं म्हणून. कांदा लवकर शिजतो आपण थोडा मीठ घालून शिजवलं तर. आता आपल्याला ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे मस्त. असं छान तेल सुटेस्तोवर हा हलकासा सुटायला लागला की समजायचा आपला मसाला छान झाला आहे. थोडंसं पाणी घालते मी, मिक्सर जारमध्ये मसाला लागला होता ते काढून घेतलं. आता थोडंसं पाणी घालून आणि परत शिजवून घेऊया याला. आज आपण यात गरम पाण्याचा वापर करणार नाही आहोत, कारण मी याला प्रेशर कुकरमध्ये बनवते आहे. जर तुम्ही कढई किंवा पॅनमध्ये बनवणार असाल तर गरम पाण्याचाच वापर करा. आता आपण यात आलं लसणाची पेस्ट घालूया. इथे मी आलं लसूण आणि कोथिंबीर अशी पेस्ट बनवून घेत असते, ती घालते मी दोन चमचे. ह्यालाही आपण एक छान दोन ते तीन मिनटं परतवून घेऊया. इथे मी चणे आधी शिजवून घेतलेले नाही आहे, मी हे डायरेक्ट मसाल्यातच करणार आहे, त्याची चव खूप छान लागते. आता इथे एक चमचा मी कणिक घेतली आहे जी भाजून घेतली आहे, त्यात तेल घातलं आहे, तिखट घातलं आहे, काळा मसाला घातला आहे आणि थोडंसं धने पावडर घातलं आहे. हे सगळ्याची छान अशी एक पेस्ट करून घेतली आहे. एक चमचा कणिक घेतली आणि त्याची अशी पेस्ट बनवली की ती एक दोन चमचे आरामात होते. सो हे दोन चमचे पेस्ट घालूया आपण कणकेची. ह्यानी चव पण खूप छान येते भाजीला आणि भाजीला एक घट्टपणा पण येतो छान. हे पण आपल्याला छान आता एक पाच मिनटं छान असं परतवून परतवून घ्यायचं आहे आणि छान शिजवून घ्यायचं आहे, छान तेल सुटेस्तोवर.
चणे मी आधी बॉईल करून घेत नाही, मी असेच बनवते कारण अशाची चव खूप छान लागते. थोडंसं पाणी घालते. प्रत्येक दाण्यामध्ये तुम्हाला मसाल्याचा एक स्वाद येतो मस्त. असं छान आपल्याला हे होऊन द्यायचं आहे, छान तेल सुटेस्तोवर. कणिक घातली आपण याच्यात, थोडंसं खाली लागायचं असतं त्यामुळे ह्याला परतवून घ्यायचं अधनंमधनं, म्हणजे खाली लागणार नाही मसाला आपला. आता आपण आपले ड्राय मसाले घालूया. थोडी हळद घालते आहे, तिखट घालूया. ही भाजी थोडी झणझणीत असते त्यामुळे मी इथे थोडं तिखट जास्त घालणार आहे. आणि आपण आधी जी कणकीची पेस्ट बनवून घेतली होती त्यातसुद्धा आपण एक एक चमचे मसाले घातलेले आहे, सो त्या अंदाजाने मसाले घालायचे आहेत आपल्याला. ह्याच्यात मी आता धणेपूड आणि काळा मसाला घातला आहे आणि या मसाल्याला पण आपण एक दोन ते तीन मिनटं छान होऊन देऊया. असे चणे बनवतो ना आपण, त्याची चव खूप मस्त लागते आणि ते चणे खायलाही खूप टेस्टी लागतात. आता आपण यात आपले चणे घालूया भिजत घातलेले. तुम्ही आधी चणे बॉईल करून मग मसाल्यात पण घालू शकता, पण त्याला अशी चव नाही येणार. तुम्ही अशा पद्धतीने पण एकदा ट्राय करून बघा. हे चणे खायला खूप टेस्टी लागतात आणि खूप मस्त लागतात चवीला. चणे रस्त्यात जेव्हा आपण शिजवतो ना तेव्हा प्रत्येक दाण्यामध्ये त्याचा स्वाद उतरतो, त्यामुळे ती चव एकदम वेगळीच लागते. आता आपण मीठ घालूया. एक दीड चमचा मीठ घातला आहे मी याच्यात. पाणी घालूया. मी इथे एक दीड ग्लास पाणी घालणार आहे, कारण आपण चणे आधी शिजवलेले नाही आहेत, सो आपल्याला चणे शिजायलाही पाणी लागणार आहे जास्त. एक दीड ग्लास पाणी घातलं आहे मी याच्यामध्ये. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि याला एक दोन ते तीन शिट्या काढून घेऊया. कुकर झाला आहे आपला थंड. आता आपण आपली भाजी बघूया कशी झाली आहे ते. मस्त दिसतेय, तेलही छान सुटलं आहे भाजीला.
तुम्ही बघू शकता मसालाही छान झाला आहे, तेलही मस्त सुटलं आहे भाजीला आणि आपला chana masala तयार आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही थोडी अजून पातळ हवी असेल तर तुम्ही थोडं गरम पाणी घालू शकता. chana पण बघा तुम्ही एकदम मस्त शिजला आहे आपला, एकदम सॉफ्ट झाला आहे. सो अशा पद्धतीने आपला हा chana masala तयार आहे. हा तुम्ही चिवड्यासोबतसुद्धा ॲज अ उसळ खाऊ शकता, खूप मस्त लागतं. पोह्यांचा जो चिवडा असतो त्याच्यासोबतसुद्धा तुम्ही हा chana masala खाऊ शकता, खूप भारी लागतो. सो अशा पद्धतीने आपली ही आजची भाजी तयार आहे, आपला आजचा मेनू तयार आहे. मस्त chana masala आणि गरम गरम पुऱ्या. कसं वाटलं नक्की सांगा. भाजी ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.